तामिळनाडूमध्ये बारावीच्या एका विद्यार्थ्यासोबत हृदयद्रावक घटना घडली. बोर्डाच्या परीक्षेदरम्यान तामिळनाडूतील तिरुनेलवेली जिल्ह्यातील वल्लियूर इथल्या विद्यार्थ्यासोबत अतिशय दुःखद प्रसंग घडलेला आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या दिवशीच बारावीच्या विद्यार्थ्याच्या आईचा मृत्यू झालाय. आईच्या निधनानंतरही विद्यार्थ्याने आपले दुःख बाजूला ठेवून बारावीची परीक्षा दिली आहे. परीक्षेला जाण्याआधी विद्यार्थ्याने मृत आईचे दर्शन घेतलं. या घटनेचा फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून विद्यार्थ्याच्या धाडसाचं कौतुक करण्यात येत आहे. तिरुनेलवेली जिल्ह्यातील वल्लियूर येथील सुनील कुमार नावाच्या विद्यार्थ्याने अनोखा आदर्श घालून दिलेला आहे. अण्णानगरमध्ये राहणाऱ्या कृष्णामूर्ती यांची पत्नी सुबलक्ष्मी यांचे सोमवारी निधन झालंय. तर कृष्णामूर्ती यांचे सहा वर्षापूर्वीच निधन झालेलं होतं. कृष्णामूर्तीच्या जाण्यानंतर सुब्बलक्ष्मी यांनी त्यांच्या मुलांना वाढवलं. मात्र प्रकृतीच्या कारणामुळे सोमवारी सुब्बलक्ष्मी यांचं निधन झालंय. सुब्बलक्ष्मी यांच्या निधनाने दोन्ही मुलांवर आई वडिलांचे छत्र हरपलेलं आहे. मात्र अशातही सुनील कुमारने दुःख हे तामिळ भाषेची परीक्षा दिलेली आहे. या दुःखातच दुपारी सुनील कुमार घरी परतल्यानंतर सुब्बलक्ष्मी यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. परीक्षेला जाण्यापूर्वी सुनीलनं या आईला हात लावला आणि आई थोडा वेळ थांबा, मी परत येईन असं म्हटलं होतं. हे ऐकून सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. एकीकडे या घटनेने सुनीलवर दुःखाचा डोंगर कोसळला होता, मात्र तर दुसरीकडे त्याने एक नवा आदर्श ठेवलेला होता. घरातून बाहेर पडण्यापूर्वी सुनीलने हॉल तिकीट आईच्या पायावर ठेवले आणि आशीर्वाद घेतले. पण तो रडला. त्याच्या नातेवाईकाने त्याला पकडून परीक्षा केंद्रावर नेले. सुनीलने परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हावे आणि जीवनात यशस्वी व्हावे यापेक्षा तुझ्या आईला दुसरे काही नको असेल असं त्याच्या नातेवाईकांनी म्हटलेलं आहे. दरम्यान याआधी लातूरमध्ये असाच एक प्रकार घडलेला होता.